नमस्कार, आज आपण पूजा रेसिपीमध्ये बघूयात बोटुळ्याचा भात. लहान मुलांसाठी करूया झटपट असा सपक बोटुळ्याचा भात. असे आपण बोटुळे घेतलेले आहेत. आता आपण करूयात बोटुळ्याचा भात. असा आपण कढईमध्ये घेतलेला आहे तेल टाकून. तेल गरम झाल्यानंतर टाकूयात मोहरी आणि जिरे. मोहरी छान आपली तडतडलेली आहे. आता टाकूया जिरे. जिरे पण छान तेलामध्ये तडतडलेले आहेत. आता टाकूया हळद, अर्धा चमचा हळद घेऊयात टाकून पाणी. पाण्याला येऊ देऊ छान उकळी. टाकूयात आता मीठ. टाकून घेऊयात. आता पाण्याला आलेली आहे उकळी. आता टाकूयात बोटुळे. घेऊ छान मिक्स करून. असा मस्त आपला बोटुळ्याचा भात होत आहे तयार. आपण आता वरतून घेऊयात थोडीशी कोथिंबीर टाकून आणि आपण कोथिंबीर टाकल्यानंतर घेऊया छान मिक्स करून. अशा पद्धतीने जर आपण बोटुळ्याचा भात केला तर लहान मुलं एकदम आवडीने खातात. असा झटपट तयार झालेला आहे आपला लहान मुलांसाठी बोटुळ्याचा भात सपक. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजा रेसिपीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या रेसिप्या कशा असतात ते. बाय.